इंद्रजित मेटकरी आणि शरद झंजे, आपण हा सन्मान स्वीकारायचा आहे. दोनच मिनिटं UT Jadhav sir. हा होईल सन्मान सुरू झाले झाले का? आटपाडी नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष या पत्रकार दिन आणि आटपाडी भूषण सोहळ्याच्या निमित्ताने आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतायत.
आटपाडी पंचायत समिती सभागृहात खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांच्याकडं बघितलं जातं असे माझे सर्व पत्रकार मित्र यांचा सन्मानाचा आजचा दिवस म्हणजे पत्रकार दिन. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी पत्रकारितेमध्ये असणारी जादू, पत्रकारितेमध्ये असणारी ताकद आणि पत्रकारांनी आपल्या गावामध्ये, समाजामध्ये जे ज्यांच्यावरती अन्याय घडतो त्यांच्यावरती अन्याय घडू नये, ज्यांचं चांगलं आहे त्याला चांगलं म्हणण्याचं आणि जिथं चुकीचं आहे तिथं प्र प्रहार करण्याचं साधन म्हणजे पत्रकारिता. आणि ही पत्रकारिता पुढं पुढं नेत असताना आपण सर्वांनी सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून जरी आपण सामान्य असलो तर सामान्यातले असामान्य म्हणून पत्रकार हा शंकराचा तिसरा डोळा उघडल्यानंतर जसं काहीतरी भव्य दिव्य घडतं तसं पत्रकारांच्या हातामध्ये कोणाला वरती न्यायचं, कोणाला मध्यावरती ठेवायचं आणि कोणाला खाली ढकलायचं ही सगळी किमया कोण करत असेल तर ते फक्त आणि फक्त पत्रकारच करू शकतात. परंतु या पत्रकार मित्रांमुळंच आम्ही राजकीय क्षेत्र असो, सामाजिक, सांस्कृतिक, सहकार क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्राची उजळणी सर्वांच्या समोर, समाजासमोर मांडण्याचं महत्त्वाचं काम हेच पत्रकार करतात. आणि आजच्या खऱ्या अर्थानं या सोहळ्यातील इतिहास संशोधनामध्ये आटपाडीचा जो इतिहास आहे त्यांनी सूक्ष्म अभ्यास करून संशोधन केलं असे आदरणीय विलास खरात हे आजच्या सोहळ्यातील प्रमुख पुरस्काराचे मानकरी या ठिकाणी उपस्थित आहेत.
आम्हा सर्वांना दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शकाच्या भूमिकेत असलेले आपल्या सर्वांचे आदरस्थानी असणारे आदरणीय बंडोपंत देशमुख दादा आहेत. त्याचबरोबर आटपाडी नगरपंचायतच्या माझ्या सर्व नगरसेवक बंधू भगिनी या ठिकाणी आपल्या या यथोचित तुमचा गौरव करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. या कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून एच एम घाटमाता हबीब मुलानी, उपाध्यक्ष Ankushji Mude Akhur T V, Ashokji Pawar N M news, Raju Shaikh T V news Marathi, Laxmanrao Khatke Dainik Pragalbh Nayak, Nandkumar Vibhute Dainik Pragalbh Nayak, Akshayji Gaikwad Mandesh news, Dadasaheb Wakshe Mandesh prime, Tukaramji Gidde Galai Samachar, Santosh Randive news twenty four Marathi, Nandkumar Nichal Atpadi news live आणि सुधीर घोडके मराठी टाइम्स या पत्रिकेवरती असणारे सर्व सन्माननीय पत्रकार आणि यातना चुकून जर का एखादा राहिला असेल
सचिन मेनकुदळे.
सचिन मेनकुदळे दिगंची तर क्रांती न्यूज, तर या सर्व पत्रकार मित्रांनी आमचा यथोचित मान सन्मान केला, गौरव केला, त्याबद्दल सर्वप्रथम आपणा सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देईन. आजच्या सोहळ्याचं वैशिष्ट्य, दोन हजार साली आटपाडी कॉलेजचं स्नेहसंमेलन आणि ह्या बंद पडलेलं स्नेहसंमेलन चंदूभाव ऋषी अध्यक्ष तुम्ही आमच्या पाठीमागं होताच. आपण सर्वांनी सुरू करताना आम्हाला बाहेरनं पाठिंबा देणारे माझे मार्गदर्शक गुरु आदरणीय लोंढे सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चंदूभाऊ पण विद्यार्थी आहेत असं सांगता येते. हा म्हणजे तुम्ही दगडं टाकल्यामुळे चार पाच वर्ष गॅदरिंग बंद पडलं आणि ते आम्ही चालू केलं. म्हणजे दोन्हीही प्रकारची माणसं या ठिकाणी या सभागृहात आहेत. नक्कीच आज खरं तर बाळासाहेब मेटकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत नुकतेच आणि आमचा सगळ्यांचा सन्मान करण्यासाठी आनंदराव बापू आहेत. त्यानंतर धनाजीराव तुम्ही वर बसला असतं तर चाललं असतं. उत्तमराव बालटे आहेत, सीतारामजी मेटकरी आहेत, त्यानंतर चंदूभाऊ जोडीनं खाली बसलेले आहेत, आमच्या डॉक्टर साळुंके मॅडम या आहेत, त्याचबरोबर आपल्या चौंडेश्वरी पतसंस्थेचे चेअरमन सुधी आपले राहुल सपाटे आहेत. आपण सर्वजण उमाजी सरगर हिवतडचे माजी सरपंच आहेत, अनेक गणमान्य व्यक्तिमत्व. आणि मला आज विशेष आनंद पवारसाहेब, पत्रकार दिनानिमित्त होण्याचं कारण झंजे शेठी या ठिकाणी आहेत का गेले? आहेत. नंदकुमार झंजे शेठी या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावर माझ्या प्रभाग सहाचे आणि आमचं होम पिच असलेले ऋषिकेश देशमुख नगरसेवक, त्याचबरोबर प्रभाग तेरातले अजित जाधव आहेत. त्यानंतर आमच्या मनीषाताई पाटील प्रभाग क्रमांक पंधरा, प्रभाग क्रमांक अकरा ललिता जाधव वहिनी, राधिका वहिनी प्रभाग क्रमांक दहा, त्यानंतर प्रभाग क्रमांक एक स्वातीताई सुभाष सातारकर, प्रभाग क्रमांक दोन दौण सॉरी नरळे वहिनी, त्याचबरोबर अनुजा चव्हाण मॅडम प्रभाग क्रमांक पाच सॉरी नऊ आणि प्रभाग क्रमांक आठच्या या ठिकाणी आमच्या शरद भाऊंच्या पाटील वहिनी आहेत. आणि प्रभाग पाचवर जास्त प्रेम असल्यामुळे माझं न डबल नाव आलं संतो भाऊ, कारण तुम्ही कायम चौकात असताय आणि तुमच्या चौकाशिवाय आम्हाला इकडं वर येता जाता येत नाही. संतोष लांडगे आहेत. तर अशा ही सगळी गणमान्य व्यक्तिमत्व अंकुशराव तुम्ही सर्वांनी एक चांगल्या कार्यक्रमाला आम्हा सगळ्यांना, आणि विशेष म्हणजे पंधरा तारखेला आमची पहिली कायदेशीर मिटिंग होत्या, तत्पूर्वी आपण सर्वांनी आम्हा सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रण देऊन आग्रहानं बोलवलं, मोठ्या सोहळ्याला यथोचित सन्मान केला, त्याबद्दल पुनश्च एकदा मी धन्यवाद देईन. आणि जरा एक पाच मिनटं बोलू का अशोक भाऊ? मोकळ्या अंगानं बोलू का कसं? म्हणजे आता मला आज मनच मोकळं करायचं आहे. तर सगळ्या नगरसेवक बंधू आणि भगिनींना मी सांगेन, आज पत्रकार दिन आहे. पत्रकारांचा गौरव आपण करण्याअगोदर आपला त्यांनी गौरव केलेला आहे, म्हणजे मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवलेला आहे. आणि असाच हा मनाचा मोठेपणा आमचे सगळे सतरा नगरसेवक नगराध्यक्ष म्हणून आम्ही नगरपंचायतच्या या आटपाडी शहराचा कायापालट भविष्यकाळात करण्यासाठी आम्ही सगळेजण एक दिलानं एक जीवानं, पार्ट्या पक्ष निवडणुकीपुरते होते ते आता सगळे बाजूला गळून पडलेलं आहे. आणि आटपाडीकरांनी यांना निर्वाचित करून हा गावगाडा तुम्ही हाकायचा आहे म्हणून आमच्या सगळ्यावरती तुमच्या सगळ्यांच्या कृपाशीर्वादामुळं शुभेच्छामुळं आम्हाला तिथं पाठवलेलं आहे. आणि नक्कीच ही आपली आटपाडीची नगरपंचायत पहिली नंबर नगरपंचायतची निवडणूक आणि पहिल्या नगरपंचायतचे हे सगळे इतिहासामध्ये नोंद होईल असे सगळे नगरसेवक नगरसेविका नगराध्यक्ष होण्याचा आपल्या सगळ्यांमुळं आम्हाला त्या ठिकाणी जाता आलं तुमच्या सहकार्यामुळं, त्याबद्दल तुम्हाला सर्वप्रथम मी खूप खूप धन्यवाद देईन. आणि असंच सहकार्य विशेषतः अशोकराव पवार असतील, आमचे रणदिवे साहेब आहेत, अंकुशराव आखोरचे आहेत, माणदेश प्राईमचे आहेत. आता माझ्या ओळखीचे ठराविक एक पाच सहा आहेत. गलाय समाचारचे आमचे तुकाराम गिड्डेसुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत, हबीब मुलानी भाई आहेत. म्हणजे हे फक्त आता नगरपंचायतीपुरतं माझ्यावर त्यांचं प्रेम नव्हतं अध्यक्ष, गेल्या तीन चार वर्षापासून ह्या सगळ्यांचं माझ्यावर प्रेम आहे. म्हणजे मी ज्यावेळेस शिक्षक होतो, राजाभाऊ शेख पुढं बसलेत, तर मी आवर्जून उल्लेख का करेन, जर तुम्ही तार छेडल्याशिवाय विण्याला आवाज येत नाही, तसं तुम्ही माझ्या शिक्षकी पेशात मग आंदोलन असतील, मोर्चे असतील, शिक्षकांचे प्रश्न सोडवताना थोडंसं तार छेडल्यामुळं चांगल्या पद्धतीचा आटपाडी नगरपंचायतचा आवाज बनण्याची तुम्ही मला संधी दिली, तर विशेष तुम्हा सगळ्यांचा मी पहिल्यांदा आभार मानेन. आणि भविष्य काळात फक्त मी तुमच्याकडून एवढीच अपेक्षा व्यक्त करीन सर्वांकडून, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया, तर या नगरपंचायत ही ऐतिहासिक निवडणूक झालेली आहे. ऐतिहासिक निवडणुकीचे आम्ही सगळे नवखे आहोत, परंतु अनुभवी आहोत आणि ऐतिहासिक कामगिरी करण्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य फार महत्त्वाचं आहे. जर एखादा नगरसेवक त्यांच्या प्रभागामध्ये एखादी उणीव किंवा समस्या असेल तर ती प्रकाशित करण्या अगोदर संबंधित नगरसेवकाला, नगरसेविकेंच्या कानावर घाला. त्यातून तुम्हाला जर काही उणीव थोडीशी वाटली तर या सगळ्यांचा कॅप्टन म्हणून मला आटपाडीकरांनी निवडलेला आहे, माझ्या कानावरती घाला. आणि मग हे असं केल्यानंतर जर तुम्हाला अपेक्षित आहे तसं नाही काय घडलं तर बिनधास्त तुम्ही लाईव्ह रणदिव्यांना केलं तर आमची कधीही अडचण असणार नाही. फक्त मी तुम्हाला सूचना करण्या इतका मोठा नाही, परंतु तुमच्याकडून जर आपल्या या शहराला वेगळ्या उंचीवरती न्यायचं असेल तर आमच्या नगरसेवक भगिनी आहेत, बंधू आहेत, त्याचबरोबर अनुभव असणारे त्याचे कुटुंबीयसुद्धा आम्हाला सहकार्य करणार आहेत. आणि याच्यातून शेवटी मी तर आहेच, परंतु कुठलाही संकोच न बाळगता एक तुमच्याच घरातला सदस्य आहे असं समजून आम्हाला या ठिकाणी तुम्ही सूचना करू शकता, सल्ले देऊ शकता, मार्गदर्शन करू शकता. कारण याशिवाय हा गावगाडा चांगल्या पद्धतीनं आपल्याला पुढं नेता येणार नाही. आणि आम्ही एक विजन घेऊन आलो आणि विशेष म्हणजे आजच्या पत्रकार दिनानिमित्त अगोदरही प्रिंट मीडियाचा रेस्ट हाऊसला एक कार्यक्रम झाला, तिथेही त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आटपाडी शाळा नंबर एक न लोंढे सर, जसं पत्रकारांनी आम्हा सगळ्यांना एकत्रित आणण्याचा चांगला प्रयत्न आजच्या शुभदिनी झाला, तसं आटपाडी शाळा नंबर एकनं सुद्धा आम्हा सर्वांना एकत्रित बोलवून एक चांगल्या पद्धतीचा सन्मान केला. आणि त्यानंतर आता इलेक्ट्रॉनिक मीडिया तुम्ही चांगला आमचा यथोचित सन्मान केला आहे. अपेक्षा तुमच्याकडून या पत्रकार दिनानिमित्त मी व्यक्त केलेली आहे. आता तुम्ही म्हणणार आमच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या, आमच्यासाठी काय आहे का नाही? तर नक्कीच तुमची सगळी इलेक्ट्रॉनिक मीडिया निवडणुकीच्या दरम्यान आम्हालाही भेटत होती, सर्वांनाच तुम्ही भेटला असाल. परंतु जो नगरपंचायतचा मी वचननामा सर दिला होता त्याच्यामध्ये यांची आग्रहाची मागणी होती की आटपाडीमध्ये पत्रकार भवन असलं पाहिजे आणि ती आम्ही लिखित स्वरूपामध्ये वचननाम्यामध्ये घेतलेली आहे. आणि नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये हा कार्यक्रम आज आपण पंचायत समितीमध्ये घेतोय, तिकडं त्यांनी प्रिंट मीडियानी रेस्ट हाऊसला घेतला, तर आपले सगळे पत्रकार अशा सभागृहात एकत्र कसे गुण्या गोविंदानं राहतील आणि गुण्या गोविंदानं तुम्हाला बसवण्यासाठी नक्कीच पत्रकार भवनाची जी आपली सगळ्यांची मागणी आहे ती सगळ्याच्या वतीनं शब्द द्यायला काय अडचण नाही ना? नवं सगळेच तुम्ही बोलवलेत, कारण आता सगळे तुम्ही एकत्र केलेत म्हणजे यांना विचारात घेतलं पाहिजे ना. तर नक्कीच
घ्यायचं आता डायरेक्ट बोलायचं.
हां तर नक्कीच तुमची ही जी मागणी आहे जी आजपर्यंत तुम्ही अनेक वेळा केलेली आहे आणि कदाचित ती पूर्ण करण्यासाठीच ग्रामपंचायत जाऊन नगरपंचायत आली असेल, नगरपंचायत आल्यानंतर माझ्यासारख्याला ध्यानीमनी नसणाऱ्या दोन महिन्यापूर्वी माझ्यासारख्याला ही संधी मिळाली असेल. आणि कारण की पूर्वी मी शिक्षकांच्या संघटनेत पंचवीस वर्ष काम केलं आणि ते काम करत करत कदाचित राजीनामा पण हे चांगलं मोठं काम घडायचं असेल म्हणून झालं असेल अंकुशराव. आणि नक्कीच एक जबाबदारीनं, जबाबदारीची जाणीव ठेवून एक समाजामधले कुठल्याही तळागाळातल्या घटकापासून सुशिक्षित असतील, अशिक्षित युवक असतील, बरंचसं काय आपल्याला आटपाडीमध्ये करायचं आहे. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपंचायतच्या निवडणुका झाल्या, त्यातली ही ऐतिहासिक पहिली निवडणूक आम्ही सगळे ऐतिहासिक सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्ष आहोत. तर हे सगळे या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपंचायत नगरपरिषदाच्या निवडणुका झाल्या, त्या दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये क्रमांक एक वरती आपला आटपाडी तालुका न्यायचा असेल तर तुम्ही एक नंबरचं सहकार्य मगा सांगितलेल्या पद्धतीनं जर तुम्ही करत गेला तर नक्कीच तुमच्या सगळ्याच्या सौजन्यानं सहकार्यानं आपल्याला तेही काम करता येईल, असा संकल्प आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी सगळ्यांच्या समोर या ठिकाणी हा संकल्प जाहीर करतोय. तर आपण नक्कीच ज्या ठिकाणी तुम्ही सांगितलंय, सांगितल्यानंतरही दुरुस्त नसेल झाली तर तुम्ही हक्कानं आमचे कान धरू शकता, परंतु पहिल्यांदा आम्हाला सांगा, कारण आम्हाला सांगायच्या अगोदर तुम्ही गावभर जर बोबाटा केला तर आम्हाला जर कुठंतरी अंतःकरणात कळ येऊ शकते, कारण तुम्ही आमचा आहे, आम्ही तुमचा आहे हबीब भाई. आणि विशेष म्हणजे शिक्षण असेल, आरोग्य असेल, स्वच्छता असेल, त्यानंतर वेगवेगळे, कारण हे पायाभूत महत्त्वाच्या ज्या काय प्राथमिक गरजा आहेत, नळ, पाणी, गटर, रस्ते हे प्राथमिक आहेत. याच्या पलीकडे जाऊन आपल्याला या तालुक्यामध्ये जी मुलं आपली पुण्या मुंबईला U P S C M P S सीसाठी करिअर करण्यासाठी धडपडतायत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याला या तालुक्यामध्ये काय उभा करता येईल का? जे वयोवृद्ध आहेत त्यांनासुद्धा कुठंतरी घरातनं मोकळ्या हवेत जाऊन बसायला एक आनंद वाटावा असं एखादं बाग बगीचा उद्यान नाना नानी पार्क कसं करता येईल. त्याचनंतर जे आपल्या सचिन खिलारींनी ऑलिम्पिकमध्ये आपल्या तालुक्याचं नाव केलं, सरगर म्हणून आहेत, अशा अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू आपल्या या मातीत तयार आहेत, परंतु त्यांना पाहिजे तसा स्कोप आणि असे अनेक खेळाडू जर बनवायचे असतील, मुलं असतील मुले असतील, त्यांच्यासाठी स्वतंत्र एखादं क्रीडा संकुल काय उभा करता येतं आहे का? तर याही पूर्वी आपल्याला ही मोठी कामं आहेत. हे काय एक महिन्यात दोन महिन्यात एका वर्षात होणार नाही, परंतु पाच वर्षामध्ये या आटपाडीकरांची जी काय आता आम्ही सत्तेवरती असलेले सगळे नगरसेवक, त्याचबरोबर सत्तेत नसलेले परंतु निवडणुकीला सामोरे गेलेले ते असतील, वेगवेगळ्या पक्ष पार्ट्यांचे प्रमुख नेते असतील, त्यांनाही आपल्या माध्यमातून माझं नम्र आव्हान असेल. कारण आता आपल्याला या ठिकाणी विकास करण्याची दृष्टी आपण डोक्यात घेऊन पुढे गेलो तर नक्कीच आदरणीय देवाभाऊ आहेत, आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब आहेत, बापूसाहेब आहेत, अध्यक्ष आहेत, ब्रह्माशेठ आहेत, जयदादा आहेत, सगळे जे काही नेते असतील, आर पी आयचे राजाभाऊ खरात असतील, सगळ्यांना विचारात आणि विश्वासात घेऊन मला ठाम विश्वास आहे, जे जे आम्ही चांगले संकल्प सोडू, जे जे चांगले विषय आम्ही सभागृहामध्ये नगरपंचायतमध्ये घेऊ, त्याला कोणाचाही विकासासाठी कोणाचाही विरोध असणार नाही असा मला ठाम विश्वास वाटतो. आणि या विश्वासाच्या जोरावरती नक्कीच आपला या आटपाडी नगरपंचायतला राज्यामध्ये क्रमांक एक नेण्यासाठी, कारण केंद्रातल्या सत्तेचा उपयोग होईल, राज्यातल्या सत्तेचा उपयोग होईल. एकनाथ भाऊंकडं नगर विकास खातं आहे, देवाभाऊंकडं मुख्यमंत्री आहे, अजितदादांचेही या ठिकाणी नगरसेवक आहेत, सगळ्यांना सोबत घेऊन कसं पुढं जाता येईल अशा पद्धतीचा आमचा आजचा मानस आहे आणि नक्की हा मानस भविष्यकाळामध्ये सर्वांना अनुभव जसा येत जाईल त्याच्यामध्ये वृद्धी होत जाईल आणि नक्कीच या आटपाडी शहराचा कायापालट जो पूर्वी विकास जेवढा झाला नसेल आजपर्यंत त्याच्याहीपेक्षा जो बॅकलॉग आहे तो पाच वर्षामध्ये जसा पूर्ण कसा करता येईल यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. मतदारांनी आम्हाला निवडून त्या ठिकाणी बसवण्यासाठी सहकार्य केलं, आशीर्वाद दिलेत, प्रेम दिले, शुभेच्छा दिल्या, तर आपण सुद्धा ही विकासाचा गाडा पुढे नेण्यासाठी आपण सर्वजण नक्कीच सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी आम्हा सर्वांचा अंतःकरणपूर्वक यथोचित मान सन्मान केला त्याबद्दल सर्व आटपाडीकर नागरिकांच्या वतीनं आणि सर्व नगरसेवक असतील, सर्व आमचे मार्गदर्शक असतील, या सर्वांच्या वतीनं तुम्हाला मी धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा आपली पत्रकारितेची जी लेखणी आहे, जे आपलं एडिटिंग असेल, शूटिंग असेल, जिथं जिथं चांगलं आहे तिथं तिथं जास्तीत जास्त तुम्ही स्कोप कसा देता येईल आणि जिथं जरा थोडंसं चुकीचं असेल ते आमच्या कानावरती घाला आणि त्यातनं आम्ही नाही ऐकलं तर बिनधास्तपणे तुम्ही तुमच्या मीडियामध्ये सोडा, एवढंही तुम्हाला मी जाहीरपणे सांगेन. आणि नक्कीच शिक्षण क्षेत्र शिकल्याशिवाय आपल्या समाज पुढं नेता येणार नाही. शिक्षण हा सगळ्या समस्यांचा सोल्युशन आहे शिक्षणामध्ये. तर ह्या शिक्षण गाडा पुढं नेण्यासाठी आरोग्याच्या सोयीसुविधा आहेत, तर हे सगळं पुढं न्यायचं असेल तर आपलं सहकार्याशिवाय हे पुढं जाऊ शकत नाही. तर नक्कीच आपलं सहकार्य आम्हाला मिळेल एवढी छोटीशी अपेक्षा व्यक्त करेन. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी चांगल्या कामासाठी सदसद विवेक बुद्धीनं पुढं जाण्यासाठी तुम्ही जातच आहात, परंतु अधिक गतीनं पुढं जाण्यासाठी आणि आम्हाला अधिक गतीनं पुढं नेण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं. तुम्हाला पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांच्या वतीनं मी आपला आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.